नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शब्दांच्या ज्या आठ जाती आहेत त्यातली महत्वाची आणि शेवटची जी जात आहे ती म्हणजे केवलप्रयोगी अव्यय. केवलप्रयोगी अव्यय आपण अगदी चौथीपासून शिकलेलो आहोत की उद्गारार्थी वाक्य. उद्गार आपल्या मनातली दुःखाची भावना असू दे, आनंदाची भावना असू दे, एखाद्याचं कौतुक करतानाची भावना असू दे, एखाद्याला विरोध करायचा असेल, आपल्या मनातली भीती व्यक्त करायची असेल, अशा वेगवेगळ्या भावना असतात. त्या भावना व्यक्त करताना अचानक आपल्या तोंडातून जे उद्गार बाहेर पडतात त्याला आपण ते अचानक उद्गार बाहेर पडताना जे शब्द वापरतो त्या शब्दांना केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. अव्यय म्हणजे त्याच्यात बदलच होत नाही होत नाही म्हणजे लिंग, वचन, अरे रे, अबब, देवा रे, रामा रे, अशी जवळजवळ चाळीस ते पन्नास पर्यंतचे केवलप्रयोगी अव्यय शब्द आपल्या पुस्तकात दिलेले आहेत. आपण इथं सगळे लिहिलेले नाही, तुम्हाला ते वाक्यामध्ये कळतं की केवलप्रयोगी अव्यय ओळखायचं असेल तर त्या वाक्यामध्ये काय असतं, उद्गारवाचक चिन्ह असतं. हे पहिली महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. आणि आपल्या तोंडातून अचानक उद्गार बाहेर पडतो, मग तो भीतीचा असू दे, आनंदाचा असू दे, कौतुकाचा असू दे, घाणेरडा घाण आहे असं व्यक्त करायचं असेल तरी बघा, आपल्या मनातील भावना अचानकपणे व्यक्त करणाऱ्या शब्दास केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. अरे रे, बापरे, केवढा मोठा साप, ऐ ग लागलं. त्याच्यानंतर अबब केवढा मोठा, देवा रे, सांडवलं का सगळं तू, शी किती घाणेरड, शाबास छान लिहिलंस हा, वा वा काय सुंदर, हा, असे आपल्या तोंडातून अचानक उद्गार बाहेर पडतात. असे जे शब्द आहेत ते सगळे केवलप्रयोगी. केवलप्रयोगी वाक्य खालीलपैकी कोणतं? नमुना प्रश्न. शी किती घाण, हे अतिशय उत्तम झालं, बरं झालं तो पडला नाही, खाली बस. ही सगळी साधी वाक्य आहेत आणि याच्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह आहे आणि म्हणून काय आहे, हे केवलप्रयोगी वाक्य असलेलं आहे, केवलप्रयोगी अव्यय असलेलं वाक्य, केवलप्रयोगी शब्द असलेलं वाक्य असं. केवलप्रयोगी नसलेले कोणते, सॉरी केवलप्रयोगी शब्द नसलेला कोणता किंवा केवलप्रयोगी नसलेला शब्द कोणता?
रामा रे, वाढवलं का काम तू? देवा रे, देवा रे, आपल्या तोंडातून कितीतरी शब्द, ओ देवा रे, धडपडला का हा, पडला का हा, तुला घे, इथं कोणताच उद्गार नाही. अरे बाप रे, हे सगळे शब्द आहेत ते केवल प्रयोगी आहेत आणि हा मात्र नाही. अशा प्रकारचे नमुना दाखल सुद्धा प्रश्न तुम्हाला दिलेले आहे. अतिशय सोपा घटक आहे आणि तुम्हाला मार्क मिळवून देणार आहे. त्यामुळं ते या व्हिडिओच्या खाली जी ऑनलाईन टेस्ट दिलेली आहे ती जरूर सोडवा, म्हणजे तुम्हाला तो घटक पूर्ण समजलाय की नाही ते लक्षात येईल. अशा पद्धतीने शब्दांच्या आठ जाती आपण इथे शिकलेलो आहोत. यानंतरचा मुख्य घटक आपण शिकणार आहोत ते म्हणजे प्रयोग. पण प्रयोग शिकवण्या शिकण्यापूर्वी कर्ता, कर्म, क्रियापद हे ओळखता येण्याच्या काही ट्रिक्स आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तसं तर क्रियापद शिकवताना सुद्धा मी त्या गोष्टी काही सांगितलेल्या आहेत, पण सखोल पद्धतीनं काही ट्रिक्स मी इथे घेणार आहेत. त्यामुळे या व्हिडिओच्या सर्व सिरीज पाहता येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.